छत्रपती संभाजीनगरमध्ये भोंदू बाबाचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील वैजापूरच्या शिरूर इथली ही घटना आहे. शिवर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संजय रंगनाथ पगार असं या भोंदू बाबाचं नाव आहे. तर मोठी बातमी छत्रपती संभाजीनगरमध्ये समोर आलेली आहे. गाईच्या दुधाचा गावातील अनेक घरांना पुरवठा होत होता आणि भीतीमुळे आता गावकऱ्यांची रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी रुग्णालयात धाव असल्याचं सध्या दिसून येत आहे.
झाली की लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं की जे दुधामधून जे जे लोकांना दूध देत होते त्या गाईच्या पिलाला पिसाळलेलं कुत्रं चावलं होतं. तर मग ते पिल्लो जे ते गाय गाईला पिलेलं होतं. तर मग लोक त्या त्याला भीत होते. दोन दिवसापासून गावामध्ये चर्चा चालू होती, त्याच्यामुळे आज ही लाईन लागलेली घाटीमध्ये इंजेक्शनसाठी.